आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटशूळ उठावा असं काय आहे? पण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा. मी जे म्हटले की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
हिंदी सक्तीविरुद्ध आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असा एकत्रित मोर्चा 5 जुलैला काढण्याचं जाहीर झालं. देशासाठी असेल, म्हणजे संपूर्ण देशभरात त्याची चर्चा झाली की या सगळ्या 20 वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाही आहे, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना 20 वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हां, बघा, आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने. तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटशूळ उठावा असं काय आहे? पण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
आणि
मी आनंदाकडे बघतोय, मी पॉझिटिव्ह बाजू बघतोय.
त्यानंतर सरकारला माघार घ्यावी लागली आपण एकत्र आल्यामुळे.
हो नक्कीच.
आणि त्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर एका विराट अशा विजय मेळाव्यात झालं. हा विजय मेळावा फक्त वरळीत झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात झाला. या रोमांचक देशभरात झाला.
नाही, संपूर्ण देशभरात तो गाजला.
नाही नाही, आनंद.
आणि म्हणून मी म्हणतो ना की तुम्ही जो मगाशी सांगितलं की याच्यामुळे महाराष्ट्र किंवा मराठी विरुद्ध इतर राज्य असं अजिबात नाही झालेलं. इतर भाषिकांनी सुद्धा आम्हाला जे काही मोजके असतील त्यांनी जे काही मेसेज पाठवले किंवा निरोप पाठवले त्याच्यामध्ये त्यांनाही आनंद झाला, बहुत अच्छा किया आपने. मग ह्याच्यात मुंबईतले अमराठी पण आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की नाही असं तू लढलंच पाहिजे.
त्या मंचावरती राज ठाकरे असं म्हणाले की बाळासाहेबांचे जे स्वप्न होते ते साकार होईल. तुम्ही असं वारंवार म्हणालात की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू किंवा होईल. याचा अर्थ महाराष्ट्रानं काय घ्यायचा?
ह्याचा अर्थ त्यांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू, हाच त्याचा अर्थ.
हां, होय. मराठी माणसांना मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येणं हे ठीक आहे, हे होणार.
आलं पाहिजे, कारण शेवटी नाही तर मग आम्ही कोणासाठी लढतोय?
पण लोकांचा रेटा आहे की राजकीयदृष्ट्या एकत्र यावं.
ठीक आहे, आता 20 वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असा भाग नाही.
हां,
पण मी जे म्हटले की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली?
होईल.
पहिला आता 20 वर्षांनी एकत्र तर आलोय, म्हणजे मी तर म्हणेन हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
नक्कीच
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्व आहे.
हे महत्वाचं आहे. मुंबईसह 27 महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. अजूनही लोकांना खात्री वाटत नाही ती निवडणुका होतील की नाही, कारण 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ हे या महानगरपालिका प्रशासन चालवत आहे आणि मुंबई महानगरपालिका जी या राज्याची राजधानी आहे तिथे सुद्धा प्रशासकाचं राज्य आहे
आणि ओरबाडली गेले मुंबई
आणि तिथे प्रचंड लूट सुरू आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून.
प्रचंड प्रचंड.
या निवडणुका जेव्हा होतील मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, आपण त्या कशा प्रकारे लढणार आहात?
नाही, कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा जिंकायच्या उद्देशानेच निवडणूक लढावी लागते आणि तशीच आम्ही लढू.
यात महाविकास आघाडी आहे?
आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण मध्यंतरी म्हणजे काँग्रेसशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित ते त्यांच्या स्थानिक पातळीवरती हा विषय सोडतील.
बघा, होय.
ठीक आहे, तसं असेल तर तसं करू.
नाही, पण जर ही चर्चा सुरू आहे की आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे
किंवा इंडिया ब्लॉक आहे, इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे, मविआच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे.
नाही. बघा, मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीयदृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे, शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हां.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत. आणि महाराष्ट्र, मराठी, महाराष्ट्र धर्म, आणि त्याच्यात परत सांगतो, ह्याचा अर्थ कोणत्या राज्याचा किंवा भाषेचा द्वेष हा नाही. आता मुंबईमध्ये सुद्धा अनेक भाषिक राहतात. मी मुख्यमंत्री असताना मी काय कोरोनामध्ये त्यांना वेगळं वागवलं होतं?
नाही.
मी हिंदुत्ववादी आहेच, पण म्हणून मी काय मुसलमानांना वेगळं वागवलं होतं? सावत्र वागणूक दिली होती. तर मुंबई महापालिका म्हणून जेव्हा आम्ही कारभार केला तेव्हा पाणीसुद्धा आम्ही सगळ्यांच्या घरात दिलं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.